एका बसची समोरून येणाऱ्या दुचाकीला जबरदस्त धडक लागल्यानं बससहित दुचाकी पुलाखाली कोसळली. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. ही घटना पाच सप्टेंबर रोजी सकाळी सव्वा आठच्या सुमारास बार्शी कुर्डुवाडी रोडवरील अलीपूर गावाच्या पुलावर घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की जखमी दुचाकीस्वार सुरेश उत्तरेश्वर गाडे वय बावन्न, राहणार हंडेगल्ली बार्शी, आपल्या दुचाकीवरून अलीपूर हद्दीत असलेल्या शेतात म्हशीच्या धारा काढण्यासाठी जात होता. त्यावेळी कुर्डुवाडी रोडवरून समोरून परांडा आगाराची एम एच वीस बी एल बेचाळीस पंचवीस ही बस लोणीहून बार्शीकडे येत होती. पुलाजवळ येताच बसचे स्टेअरिंग जाम झाले, ज्यामुळे समोरून येणाऱ्या एम एच तेरा बी पी पंच्याऐंशी नव्वद या दुचाकीस जबरदस्त धडक बसली. यामुळे दुचाकीस्वार दुचाकीसह पुलाखाली पडला आणि गंभीर जखमी झाला. बस देखील पुलाखाली कोसळली. अपघातानंतर येथून जाणाऱ्या बघ्यांनी एकच गर्दी केली. जखमींना बाहेर काढून रुग्णालयात पाठवण्यात आलं. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत.